अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा तीन मार्चला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मोर्चा होणार आहे. या मोर्चामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या काय मागण्या आहेत याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया तीन मार्चला होणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मोर्चामध्ये मुख्य मागण्या काय आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा येणाऱ्या तीन मार्चला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मोर्चा होणार आहे. या मोर्चासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या सहभागी होणार आहेत. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे अनेक प्रश्न व मागण्या यासाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये मुख्य मागण्या म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पेन्शन व ग्रॅज्युटी लवकरात लवकर लागू करावी. अनेक महिलांची उपजीविका ही अंगणवाडीच्या नोकरीवरच आहे. अंगणवाडी सेविका आपल्या संसाराचा गाडा या अंगणवाडीच्या नोकरीवरच चालवतात. नोकरी सुरू आहे तोपर्यंत ठीक आहे, पण एकदा सेवानिवृत्त झाल्यानंतर मग काय? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या वयाच्या पासष्ट वर्षानंतर त्यांना रिटायर केलं जातं. अंगणवाडी सेविका व मदतनीस सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना आधार म्हणून पेन्शन व ग्रॅज्युटी मिळालीच पाहिजे. तर अशा अनेक वेगवेगळ्या मागण्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आहेत. त्या सर्व मागण्या मंजूर करण्यासाठी येणाऱ्या तीन मार्चला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर भव्य असा मोर्चा होणार आहे. तर या मोर्चामध्ये हे सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कोणकोणत्या मागण्या मंजूर करणार आहे याकडे महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे लक्ष लागले आहे. तर पाहूया तीन मार्चला मुंबईत होणारा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा मोर्चा आणि या मोर्चामध्ये हे सरकार कोणकोणत्या मागण्या मंजूर करणार आहे. पुढील माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.